नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. वाल्मिक कराड सुटणार सुटणार अशा पद्धतीच्या चर्चा बीडमध्ये विशेषतः प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. वाल्मिक कराड ला बेल होणार वगैरे वगैरे. धनंजय मुंडे यांनी सुद्धा नगरपालिकेच्या प्रचाराच्या दरम्यान एका सभेमध्ये त्यांची आठवण काढली होती. त्यांचं नाव जरी घेतलं नसलं तरी ते असं म्हणाले होते की एका सहकार्याची आज या ठिकाणी मला उणीव भासते. न्यायपालिका जो काही निर्णय घेईल तो घेईल, परंतु आज त्यांची मला उणीव भासते असं म्हणत धनंजय मुंडे भावनिक झाले होते. त्याचबरोबर अनेक काही गोष्टी असतात, त्या गोष्टी जनमानसामध्ये लगेच पसरल्या जातात. तशीच एक गोष्ट सध्या बीडमध्ये विशेषतः चर्चा होत आहे, तो म्हणजे वाल्मिक कराड सुटणार. बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून वाल्मिक कराड हे सध्या अटकेत आहेत. वाल्मिक कराडसोबतच त्याचे अनेक सहकारी, 7 सहकारी त्याच्यासोबत सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत, कैदेत आहेत. त्याच्यावरती सध्या सुनावणी चालू आहे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुनावणी होत आहेत. सरकारी पक्ष म्हणून त्या ठिकाणी उज्ज्वल निकम साहेब काम पाहतायत. परंतु हे असताना जो काही वाल्मिक कराड सुटणार या गोष्टीसाठी जो सगळ्यात मोठी सध्या चर्चेची गोष्ट घडण्यामागचं कारण म्हणजे व्हायरल झालेली कॉल रेकॉर्डिंग. परळी नगरपालिकेमध्ये सध्या शरद पवार गटाचे राष्ट्रवादी आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी यांच्यामध्येच त्या ठिकाणी तुफानी लढत पाहायला मिळाली. एकेकाचे धनंजय मुंडे यांचे कट्टर दोस्त दीपक देशमुख यांनी बंड करत शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि शरदचंद्र पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी दीपक देशमुख यांच्या पत्नी संध्या देशमुख यांना मैदानात उतरवण्यात आलं. त्यानंतर एकामेकावरती आरोपाच्या फैरा झाल्या. धनंजय मुंडे यांनी उपकारांच्या गोष्टी केल्या, दीपक देशमुख यांनी तोडीस तोड उत्तर दिलं. परंतु निवडणूक झाल्यानंतर परळीमध्ये धनंजय मुंडे यांचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते बाजीराव धर्माधिकारी, जे की धनंजय मुंडे यांचे कट्टर निकटवर्तीय समजले जातात, त्यांच्या पत्नी त्याच धर्माधिकारी यांनी दीपक देशमुख यांच्या कार्यकर्त्याला फोन लावला. दीपक मस्के असं, संतोष मस्के असं त्यांचं नाव आहे. आणि फोनवरती बोलत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की झालं गेलं विसरून जा, तुम्ही आता आमच्यासोबत या. धनंजय मुंडे यांच्या रडारवरती दीपक देशमुख आलेले आहेत, वाल्मिक कराड यांचीसुद्धा बेल होते असं म्हटल्यानंतर याच्यामधून काहीतरी शिजतंय, वाल्मिक कराड बाहेर सुटण्याच्या दृष्टीनं काहीतरी हालचाली सुरू झालेल्या आहेत असं म्हणण्यास कोणतीही हरकत नाही. कारण धनंजय मुंडे यांचे कट्टर आणि राजकारणामध्ये परळीच्या, विशेषतः परळी शहराच्या एक मातब्बर आणि नावाजलेलं नाव म्हणून त्या ठिकाणी बाजीराव धर्माधिकारी यांच्याकडे पाहिलं जातं आणि तो व्यक्ती बोलताना अशा पद्धतीनं बोलून जातोय, म्हणजेच वाल्मिक कराड सुटण्याची बातमी म्हणजे खात्रीशीर आहे का असं सध्या बोललं जात आहे. याच्यावरती मनोज जरांगे पाटील यांना प्रश्न मीडियाने विचारला असता जरांगे पाटील यांनी असं म्हटलं की कदाचित महाराष्ट्राला अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ही भेट असेल की एखादा गुंड दहशत करणारा माणूस सोडणं हे कदाचित त्यांच्याकडून गिफ्ट असेल, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार असं बोललं गेलं. मुळामध्ये वाल्मिक कराड हे ज्या आरोपाखाली अटकेत आहेत तो गुन्हा म्हणजे संतोष भैया देशमुख यांचा. वाल्मिक कराडच्या माणसाने ज्या पद्धतीनं संतोष भैयांना मारलं ती अमानुष गोष्ट आजही महाराष्ट्र विसरला नाही. आजही महाराष्ट्राच्या काळजामध्ये धस्स होतं, कारण महाराष्ट्रानं अशा गोष्टी कधीच खपवून घेतल्या नाहीत. आणि त्यानंतर वाल्मिक कराड याच्या समर्थकाकडून वगैरे जो काही त्या ठिकाणी उन्माद गेला, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आणि इतका महाराष्ट्रानं दबाव, जनमताचा दबाव होता, त्या दबावामुळेच वाल्मिक कराडला अटकेत टाकलं, अन्यथा ही केस दबून गेली असती. कारण अनेक केसेसमध्ये वाल्मिक कराडचा हात होता असं म्हटलं जातं, परंतु त्या केसेस दाबल्या गेल्या. पोलीस प्रशासनाचा वापर करून वाल्मिक कराड अनेक गुन्हे दाबत होता असंच बोललं जात आहे. अशा पद्धतीचं वाल्मिक कराड हे सुटणं किंवा जर वाल्मिक कराडला बेल झाली तर तो या ठिकाणच्या न्यायपालिकेवरती आणि प्रशासन आणि सरकारवरती एक मोठा ठपका लागू शकतो का? न्याय खऱ्या अर्थानं संपत चाललाय का अशी भावना जनमतामध्ये अजून रुजेल असंच सध्या तरी दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराड याला बेल होईल का आणि झाली तर तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी कशा पद्धतीने ती गोष्ट असेल, कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. आणि संतोष भैया देशमुख यांना न्याय भेटला पाहिजे याच्यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं विचार करता हे सुद्धा कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.